सध्या राज्यात वातावरणात सातत्याने बदल होताना दिसून येत आहेत. कधी उन्हाचा तडाखा तर कधी अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसतोय. यावर्षी देशामध्ये चांगला पाऊस होईल असा हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. त्याबरोबर हवामान अभ्यासक panjabrao dakh यांनी महाराष्ट्रामध्ये कधी पाऊस दाखल होईल, त्याबरोबरच महाराष्ट्रात पाऊस कसा राहील याचा अंदाज वर्तवला आहे. mansoon महाराष्ट्रात कधी दाखल होईल? सध्या mansoon अंदमान आणि निकोबार बेटमध्ये दाखल झाला आहे. 31 मे पर्यंत mansoon हा केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यावर्षी केरळमध्ये mansoon 1 जूनच्या अगोदरच पोहोचेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. असा अंदाज जरी वर्तवण्यात आला असला तरी 4 दिवस पुढे किंवा 4 दिवस पाठीमागे होऊ शकतो. त्यानुसार 28 मे ते 3 जूनच्या दरम्यान mansoon हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच भारतीय हवामान विभाग IMD ने वर्तवलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जूनच्या दरम्यान mansoon हा महाराष्ट्रात दाखल होईल. मागच्या वर्षी महाराष्ट्रात mansoon अल्प राहिल्यामुळे याचा फटका शेतकऱ्याला बसला होता. त्यामुळे ह्या वर्षी पाऊस कसा राहील असा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे. गेल्या वर्षी अल निनोचा प्रभाव असल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये पाऊस अल्प प्रमाणात पडला होता, पण ह्या वर्षी अल निनोचा प्रभाव संपुष्टात आला असल्यामुळे भारतासह महाराष्ट्रात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवासाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.